हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत आवळा कॅन्डी. गुळामध्ये बनवलेली आहे ही आवळा कॅन्डी. गुळामध्ये बनवली म्हणजे ती पौष्टिक पण असते खाण्यासाठी. आणि आता तर बाजारामध्ये आवळं भरपूर प्रमाणात विकायला येतात, त्यामुळे बाजारात सहज भेटू शकतात आवळे. मी आवळा कॅन्डी बनवण्यासाठी एक किलो आवळे घेतले आहेत. ते पहिले मी स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर पातेल्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं. नंतर आवळे गरम पाण्यामध्ये टाकले आणि शिजवून घेतले. दहा मिनटं लागतात शिजण्यासाठी, जास्त वेळ काही नाही लागत शिजायला. दहा मिनटामध्ये आवळे शिजून होतात, जास्त पण नाही शिजवायचे. आता हे व्यवस्थित शिजले होते. त्यानंतर मी एका चाळणीमध्ये ओतून घेतले निथळण्यासाठी. त्यानंतर पूर्णपणे पाणी मी काढून घेतले आवळांमधले आणि थंड होऊन दिलं. त्यानंतर आवळा थंड झाल्यानंतर मी त्यामधले बिया काढून घेते पूर्णपणे. आता इथे बघू शकता पूर्णपणे आवळा मी सोलून घेतलेला आहे. इथे एवढ्या बिया निघाल्या आवळामधल्या. आता थोड्या वेळासाठी आवळा बाजूला ठेवून दिल्या. त्यानंतर इथे मी गूळ चिरण्यासाठी घेतला. सुरीने मी गूळ चिरून घेते. इथे मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, कारण आवळा पण तुरट असल्यामुळे मी गूळ जरा थोडासा जास्त घालते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ कमी जास्त करू शकता. आता मी इथे एक किलो आवळा घेतला आहे ना, तर त्यानुसार मी दीड ग्लास पाणी घेतला. त्यानंतर पाणी गरम झाल्यानंतर मी इथे अर्धा किलो गूळ टाकलेला आहे विरघळण्यासाठी. जास्त काही पाक नाही करायचा, फक्त गूळ विरघळेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे सोललेला आवळा टाकून घेतला गुळामध्ये. त्यानंतर झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं शिजू दिलं. त्यानंतर मधून मधून चेक करत राहायचं आहे, कारण कढई खाली लागू शकते गुळ असल्यामुळे. इथे बघू शकता अजून पाणी थोडंसं बाकी होतं. गूळ पूर्णपणे आवळामध्ये मुरलं पाहिजे असं शिजून द्यायचे, पूर्ण पाणी आटलं पाहिजे. इथे बघू शकता पूर्णपणे पाणी आटलेलं होतं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर गॅस बंद केला मी. आता मी हा आवळा पूर्णपणे थंड करून घेतल्यानंतर उन्हामध्ये ठेवणार आहे सुकण्यासाठी. जर तुम्ही फॅन खाली ठेवत असाल तर तीन ते चार दिवस लागतील आणि उन्हामध्ये ठेवत असाल तर दोन ते तीन दिवस लागतील. मी उन्हामध्ये दोन दिवस वाळून घेतला आवळा. हा दुसरा दिवस आहे. इथे बघू शकता खूप छान सुकलेला पण आहे. साखरेपेक्षा गूळ टाकलेला आवळा खूप छान लागतो आणि चवीला पण खूपच छान लागतो. नक्की रेसिपी ट्राय करा.